मित्रांनो, कल्पना चावला हे नाव उच्चारले की अवकाश संशोधन आणि अंतराळवीरांचे ध्येय याची आठवण येते. भारतीय वंशाची ही धाडसी महिला America च्या NASA मध्ये वैज्ञानिक आणि अंतराळवीर म्हणून नावाजली गेली. तिच्या धैर्याने, चिकाटीने आणि जिद्दीने ती आजही असंख्य तरुणांसाठी प्रेरणादायी ठरते. तिच्या जीवनयात्रेची गोष्ट केवळ एका व्यक्तीची कहाणी नसून ती स्वप्न बघणाऱ्या आणि ते सत्यात उतरवण्यासाठी झगडणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायक आहे. भारतच नाही तर अनेक देशात कल्पना चावला यांचे नाव खूप आदराने घेतले जाते. याचे सुंदर उदाहरण द्यायचे झाले तर न्यूयॉर्कमध्ये एका रस्त्याचे नाव चौऱ्याहत्तर स्ट्रीट होते. आता त्याचे नाव बदलून फोर्थ कल्पना चावला असं ठेवण्यात आलंय. आजच्या या व्हिडिओमध्ये कल्पना चावला यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अमृता इनसाइड स्टोरीच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर कल्पना चावला यांचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी हरियाणातील कर्नाल या छोट्या शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बनारसीलाल चावला आणि आईचे नाव संज्योती चावला होते. कल्पनाच्या घरच्यांना शिक्षणाची जाणीव होती, पण एका मुलीने एवढ्या मोठ्या स्वप्नांचा पाठपुरावा करावा हे समाजाला सहज मान्य नव्हते. मात्र कल्पनाने लहानपणापासूनच ठरवले होते की तिला गगन भरारी घ्यायची आहे. तिचे शिक्षण कर्नालच्या टॅगोर बाल निकेतन या शाळेत झाले. ती लहानपणी आकाशातील ताऱ्यांकडे पाहून विचारायची की मीही एके दिवशी या ताऱ्यांमध्ये पोहोचेल. तिचे अभ्यासातील कौशल्य आणि विज्ञानाची आवड पाहून तिच्या कुटुंबाने तिला अभियांत्रिकी क्षेत्रात जाण्यासाठी पाठिंबा दिला. पुढे एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये तिने पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमधून Aronitical अभियांत्रिकीची पदवी मिळवली. अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिचे स्वप्न होते की ती अंतराळात जाईल. त्यासाठी तिला आणखी उच्च शिक्षण घ्यावे लागणार होते. म्हणूनच तिने पुढील शिक्षणासाठी America गाठलं आणि टेक्सास विद्यापीठात एरोस्पेस आणि अभियांत्रिकी विषयात मास्टर्स पूर्ण केले. नंतर तिने कोलोराडो विद्यापीठातून डॉक्टरेटही मिळवलं. कल्पना चावलाचा NASA मधील प्रवेश हा सहज सोप्या मार्गाने झाला नाही. तिला NASA मध्ये निवडलं जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मेहनत करावी लागली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तिने NASA च्या एम्स रिसर्च सेंटरमध्ये एरोस्पेस अभियंता म्हणून काम सुरू केलं. तिच्या प्रतिभेमुळे तिला अंतराळ यानासंबंधी महत्वाची कामे करण्याची संधी मिळाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये कल्पनाची NASA च्या अंतराळवीर म्हणून निवड झाली. तिच्या धाडसामुळे आणि जिद्दीमुळे तिला तिच्या पहिल्याच प्रयत्नात यश मिळाले. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी तिने आपल्या पहिल्या अंतराळ मोहिमेवर कोलंबिया अंतराळ यानातून झेप घेतली. ती अंतराळात जाणारी पहिली भारतीय वंशाची महिला ठरली. तिच्या या मोहिमेत तिने अनेक वैज्ञानिक प्रयोग केले आणि पृथ्वीभोवती दोनशे बावन्न प्रदक्षिणा पूर्ण केल्या. तिची पहिली मोहीम यशस्वी ठरल्यानंतर तिला पुन्हा एकदा अंतराळात जाण्याची संधी मिळाली. सोळा जानेवारी दोन हजार तीन रोजी ती आपल्या दुसऱ्या अंतराळ मोहिमेवर कोलंबिया अंतराळयानातून रवाना झाली. या मोहिमेत तिने आणखी वैज्ञानिक प्रयोग केले आणि अनेक संशोधन कार्य पार पाडली. मात्र दुर्दैवाने ही मोहीम तिच्या आयुष्यातील शेवटची ठरली. एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी जेव्हा कोलंबिया अंतराळयान पृथ्वीवर परत येत होते, तेव्हा वातावरणाच्या प्रवेशावेळी अंतराळयानाचे बाह्य आवरण खराब झाल्यामुळे ते हवेतच जळून खाक झाले. या दुर्घटनेत कल्पना चावला आणि तिच्यासह तिच्या सहा सहकाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कल्पना चावलाचे जीवन हे केवळ एक यशस्वी अंतराळवीराचे जीवन नाही, तर ती एक प्रेरणादायी व्यक्ती होती. एका मध्यमवर्गीय भारतीय कुटुंबातील मुलीने आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःचं नाव कोरलं. तिने दाखवून दिलं की जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तिच्या शब्दात, मी कधीही विशिष्ट देशाचे किंवा प्रदेशाचे प्रतिनिधित्व करत नाही, मी संपूर्ण पृथ्वीचं प्रतिनिधित्व करते. तिच्या या विचारातून तिचे व्यापक दृष्टिकोन आणि वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट होतात. कल्पना चावलाच्या स्मृतीसाठी जगभरात अनेक गोष्टी करण्यात आल्या. भारतात अनेक मुलींना तिच्या नावाने शिष्यवृत्ती देण्यात आली, जेणेकरून त्या विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रात पुढे जाऊ शकतील. अमेरिकेतील NASA ने तिच्या सन्मानार्थ कल्पना चावला अवॉर्ड सुरू केला आहे, जो अंतराळ संशोधनात विशिष्ट योगदान देणाऱ्या संशोधकांना दिला जातो. तसेच हरियाणामध्ये तिच्या नावाने एक शिक्षण संस्था स्थापित करण्यात आली आहे. कल्पना चावलाचे जीवन हे प्रत्येकासाठी प्रेरणादायक आहे. तिने दाखवून दिलं की स्वप्न पाहणे आणि ती सत्यात उतरवण्यासाठी मेहनत करणे किती महत्वाचं असतं. तिच्या जीवनावरून शिकण्यासारखं हेच आहे की संकटे आली तरी त्यावर मात करावी आणि ध्येयाच्या दिशेने वाटचाल सुरू ठेवावी. आजही ती लाखो तरुणांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. तिच्या जीवन चरित्रातून मिळणाऱ्या शिकवणीमुळे तिचे कार्य अमर राहील. कल्पना चावलाने अंतराळात पोहोचून केवळ ताऱ्यांमध्ये प्रवास केला नाही, तर ती स्वतःच एक तेजस्वी तारा बनली आहे, जो सदैव आपल्याला मार्गदर्शन करत राहील. आजच्या व्हिडिओमध्ये तूर्तास एवढंच. पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह. नमस्कार.